नमस्कार मित्रांनो, आज भाद्रपद वद्य षष्टी ज्ञानेश्वरी जयंती. संत ज्ञानेश्वरांनी सातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेली ज्ञानेश्वरी जीवनाला मार्गदर्शन करणारा ग्रंथ म्हणून आजही भक्तिभावाने वाचला जातो. या ग्रंथाविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. गुरुदेव रामचंद्र दत्तात्रय रानडे यांनी आपल्या गीतेवरील ग्रंथात केलेले विवेचन थोडक्यात अशाप्रमाणे आहे. ज्ञानेश्वरी तत्वज्ञान व साक्षात्कार यांचे अतिशय सुंदर व प्रभावी वर्णन केले आहे. ज्ञानेश्वराचे सृष्टी निरीक्षण किती सखोल व सूक्ष्म होते हेही त्यातून दिसून येते. सर्व विश्वाचे आदरीकरण त्याचा कर्ता आणि नियामक ईश्वर म्हणाला पाहिजे हे ज्ञानेश्वरांनी विश्व प्रपंचावरून सिद्ध करणारे प्रमाण उत्कृष्ट रीतीने मांडले आहे. न्यायशास्त्रातील निरनिराळ्या प्रमाणाचा, विशेषतः बुद्धिप्रामाण्य व शब्दप्रामाण्य यांचा फोलपणा दाखवून ज्ञानेश्वरांनी भक्तीचा सिद्धांत प्रस्थापित केला आहे. कोणतेही तार्किक प्रमाण मायानदी तरून जाण्यास उपयोगी पडत नसून त्यासाठी सद्गुरू, भक्ती आणि आत्मानुभव यांचाच आधार घ्यावा लागतो. तो घेऊन मायानदी उतरून जाण्यास आरंभ केला की तरून जायला तिच्यात पाणीच शिल्लक उरत नाही. भक्ती हा दुःखाकडून सुखाकडे जाण्याचा एकमेव मार्ग होय. हा सिद्धांत ज्ञानेश्वरांनी मांडला. साधक भक्ती मार्गाची वाट चालत असताना त्याच्या शरीरावर आणि मनावर काही प्रतिक्रिया घडून येतात. हेच अष्ट सात्विक भाव होत. त्यांचे मनोज्ञ चित्रण ज्ञानेश्वरांनी केले आहे. त्याचप्रमाणे आनंद आणि शांती या विरोधी भावना आत्मसाक्षात्कारात कशा एकत्व पावतात हेही त्यांनी उत्तम प्रकारे दाखविले आहे. देव आणि भक्त यांच्या अंतिम ऐक्याचा विचारही त्यांनी विविध प्रकारे मांडला आहे. पण हे ऐक्य संपूर्ण होत नाही. साधक ईश्वराच्या अधिकाधिक निकट जात असला तरी देव आणि साधक यांच्या ऐक्यात काही उणेपणा राहतो. जसे चतुर्दशीचे चंद्रबिंब पौर्णिमेच्या चंद्राहून किंचित उणे असते, असे होण्याचे कारण देह, मन, इतर बंधने आहेत. ती असेपर्यंत देव तो देव आणि भक्त तो भक्त असेच हे नाते राहणार. प्रवासात निघाल्याबरोबर कोणी इष्टस्थळी पोचत नाही. चांगल्या संगतीने इष्टस्थळी आनंदाने पोचता येते, तरी प्रवास संपण्यासाठी काही वेळ लागतोच. साधकाच्या अंतिम विजयाचे ज्ञानेश्वरांनी जे रूपात्मक वर्णन केले आहे ते अतुलनीय असेच आहे. गुरुदेव रानडे यांच्या मते ज्ञानेश्वरांनी केलेला गीतेचा तात्पर्यार्थ पूर्णपणे साक्षात्कारपर असून एका दृष्टीने शंकराचार्यांच्या वेदांतपर अर्थाच्या पलीकडचा वरचा आहे.
ज्ञानेश्वरांच्या ठाई तत्वज्ञान, काव्य आणि आत्मानुभूती यांचा झालेला अद्भुत त्रिवेणी संगम हेच त्यांच्या गीतेवरील भाष्याचे महान वैशिष्ट्य होय. आज gyaneshwarijayanti, भाद्रपद वद्य षष्टी. मराठीतील गीतेवरील पहिला ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीच्या शेवटी स्थळ, ग्रंथकर्त्यांचे नावं, ग्रंथ लेखन करणाऱ्याचे नावं, ग्रंथाचा काळ यांचा उल्लेख करणाऱ्या ओव्या आहेत. सच्चिदानंद बाबा यांनी प्रत्यक्ष ज्ञानेश्वर सांगत असलेली ज्ञानेश्वरी कागदावर उतरवली म्हणून लेखकू म्हणून त्यांचा उल्लेख आहे. तसेच महाराष्ट्र मंडळी या शब्दामुळे त्यावेळी महाराष्ट्र नाव प्रचलित असावे असे वाटते. ज्ञानेश्वरीच्या अखेरीस नमूद केलेली एक कालनिर्देशक ओवी अशाप्रमाणे आहे. ऐसे युगीवरी कली आणि महाराष्ट्र मंडळी, श्री गोदावरीचा कुली दक्षिणेली, तिथे भुवनैक पवित्र अनादि पवकोश क्षेत्र, जगाचे जीवनसूत्र तेथे श्री महालसा, तेथे इंदू वशविलासू जे सकळ कलानिवासू, न्यायते पोखित क्षितिशु श्री रामचंद्रू, तये महेशान्वय संभूत श्री निवृत्तीनाथ सुते, केले ज्ञानदेव गीते देशी कारलेने, शके बाराशत बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. मात्र त्या काळी छपाई नसल्याने एकमेकाकडून प्रत लिहून घेण्याची पद्धत होती. त्यामुळे अनेक कानामात्रा वेलांटी चुकत गेल्या म्हणून त्या दुरुस्त करून ज्या दिवशी ज्ञानेश्वरी पूर्ण झाली म्हणजेच भाद्रपद वद्य षष्टीला ती शुद्ध झाली म्हणून ज्ञानेश्वरीची जयंती साजरी करण्यात येते. शाश बाराशे बारा अर्थात इसवी सन बाराशे नव्वद नेवासे या गावातील मंदिरात एक खांबाला टेकून भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरांनी जे भाष्य केले त्यालाच ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका म्हटले जाते. सभामंडपात संत नामदेव यांचा एक श्लोक लिहिला आहे. त्यात म्हाळसापुरी असे नेवासे गावाचा उल्लेख आहे. म्हाळसा म्हणजे खंडेरायाची पत्नी, तिचे माहेर म्हणजे नेवासा. सर्वसामान्यासाठी असणारा गीतेवरील ज्ञानेश्वराचा हा भावार्थाने परिपूर्ण ग्रंथ मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. मराठीतील गोडवा अन्य भाषिकांना कळावा या उद्देशाने संस्कृत, हिंदी भाषा, कन्नड, तामिळ, इंग्रजीबरोबरच एकवीस निरनिराळ्या भाषामध्ये ज्ञानेश्वरी भाषांतरित झाली असून ते भाषांतरित छापील ग्रंथ उपलब्ध आहेत. शके सोळाशे चौदा ते सोळाशे सोळा म्हणजेच इसवी सन सोळाशे ब्याण्णव ते सोळाशे चौऱ्याण्णव अशी दोन वर्ष रामजी यांनी अजान वृक्षाखाली बसून श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पुनर्लेखन केले, जो सध्या सर्वात जुन्या ग्रंथापैकी एक मानला जातो. ही प्रत पंढरपूर येथील होळकर वाड्यात वाड्यात वसंतराव बोरखेडकर बडवे यांनी जतन केली आहे. नेवासे हे पुणे औरंगाबाद मार्गावर नगरचे पुढचे गोदावरी काठी आहे. प्रवरा संगम, देवगड तसेच एक जुने हेमाडपंथी देवालय हे तेथील आकर्षण आहे. नेवासे येथे गेल्यावर पुढे पाचही पोरकी भावंडे येतात. परकर पोलके घातलेली ज्ञानेश्वराची बोट धरून चालणारी छोटी मुक्ताई दिसते व मन हेलावून जाते. शके बाराशे बारा किंवा इसवी सन बाराशे नव्वदमध्ये गोदावरीच्या काठी नेवासे येथे श्री महालसा मंदिरात एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, असे म्हणत त्यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली आहे. कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत. वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ मानले जाणारे सर्वश्रेष्ठ संत ज्ञानेश्वर यांनी गीतेवर रचलेली टीका भावार्थ दीपिका, ज्ञानदेवी अशी या ग्रंथाची पर्यायी नावे होत. स्वतः ज्ञानेश्वरांनी या ग्रंथाचे नामकरण केलेच नाही. केले ज्ञानदेवे गीते देशी कारलेने एवढेच त्यांनी म्हटले आहे. तथापि संत नामदेवांनी या ग्रंथाचा उल्लेख ज्ञानदेवी, ज्ञानेश्वरी आणि गीता टीका अशा तीन नावांनी केलेला आहे. त्यामुळे ज्ञानदेवांची वा ज्ञानेश्वरांची ती ज्ञानेश्वरी वा ज्ञानदेवाची ती ज्ञानदेवी ही नावे पुढिलांनी रूढ केली असावीत. ज्ञानेश्वरांनी आपले कार्य निवृत्तीनाथ यांना सादर केले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांनी हे फक्त नऊ पद्य असलेल्या पसायदान लिहून केले. पसायदानाचा शब्दशः अर्थ असा होतो की ईश्वराकडून आश्रय मागणे. पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही, परंतु त्यांनी संपूर्ण मानवजातीच्या भल्यासाठी प्रार्थना केली. पसायदानाचे दुसरे काव्यात ज्ञानेश्वर भगवंताला विनंती करतात की त्यांना असे वरदान द्यावे की ज्यामुळे ते सर्व दुष्ट लोकांच्या मनातील वाईट गोष्टी काढून त्यांना एका धार्मिक मार्गावर आणता येईल. मानवातील वाईट गोष्टी म्हणजे काम, क्रोध, लोभ, मत्सर आणि अहंकार. त्यांनी प्रार्थना केली की या वाईट गोष्टींचा जागा दया, नम्रता, सहिष्णुता, क्षमा आणि भक्ती आणि देवाला शरण याने घेऊ दे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू तया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे.
चंद्रमे जे अलांछन मार्तंड दे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. एत मने श्री विश्वेश्वराहो आहोईल दान पसाओ येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला.